का रे, तेवढ्या लांबवर जाऊन आलास तू, आता पाणी तरी बरोबर दिलं का?
सगळं क्लिअर देत आलोय असं.
कुठं राहिलं नाही ना?
एक खांड पण राहिलं नाही.
बघ, गहू वाळतंय मध्येच पाणी जर कमी पडलं तर.
नाही, आता राहिलं एवढंच आता.
बर बर, चल मग पुढच्या दंडावर चल. सोडले का पाणी?
हा, सोडले, एक राहिले थोडं.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, चल पुढच्या दंडाला चल.
बाबू.
अरे, गाबडे कुठे गेले?
गेला कुठं खाली. झालं का नाही अजून?
काय माझं आता आलोय, कडेला आलोय मी. तू कसं काय तिकडे मक्यात सोडून इकडे का आलास तू?
काय राव, मक्याला सगळं पाणी मी देऊन आलोय.
संपलं तुझं पाणी?
हा, संपलं माझं सगळं पाणी.
बरं झालं, बरं झालं. ये, तंबाखू बिंबाखू खातो का?
काय तंबाखू नको.
हा.
बाबा. घ्या.
अरे, असं का करायला? काय खाल्लंस की काय? रात्री काय खाल्लंय?
रात्री शेंगाच्या पोळ्या खाल्लो बाबू, पोट.
शेंगाच्या पोळ्या नाही खाल्लं तू, मटण बिटन खाल्लं असेल, कुजलं फुजलेलं मिळत नाही का तुला?
काय मासे ते मासे खाल्लो, त्यामुळं पोट लय हे व्हायलंय.
कसलं करायला लागलंय? जा जा, जाऊन ये जा.
मी जाऊन येतो.
हा, जाऊन ये, जाऊन ये जा. तुझं दिवसभर हेच पोट गडबडलं आणि गांड गडबडली करायचं.
ओ बाबा.
अरे, कधी आला शाळेत तू?
आत्ताच आलोय.
काय शिकवलं शाळेमध्ये?
एक दोन बेची पाडे.
सगळं शिकवलं का?
हा.
तुला पाठ झाले का हे? अजून पाठ करायचंय?
पाठ झाले.
जेवलास का तू?
हा.
आला का मग थोडं पाणी तरी आणायचं नाही बाटली भरून?
काय बाबा, मी गडबडीत आलो. इथलंच पाहिजे, स्वच्छ आहे पाणी.
इथलंच पे म्हणतो, पेतो इथलंच. पाणी खारट का लागते? काय माणूस आहे रे तू, वर जाऊन बसलास.
नाही, काय नाही, तुला काय सांगायचं? तू पेला पाणी?
पेलो, खारट का लागते म्हणून बघितल्यावर तू बसलास का? काय तुझं असलं कुठं असतंय का?
येड्या, काय सांगू, बाटली नाही, काय नाही, कसं करू रे?
जोराने हाणायला पाहिजे तुला. काय तू माणूस आहेस का? असलं का करायचं असतं? सांगायचं तरी नाही मला.
मला काय माहित तू इथलं पाणी पिता म्हणून.
लय शाणा आहे, जा.
जातो मी घरी.
असलं पाणी पाजलं काय आणि काय तुझं?